राहुरी नगरपालिकेचं 2 डिसेंबरला मतदान होत आहे. त्या दृष्टीने आता उमेदवार जे आहेत ते मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. आपल्या समवेत आहेत युवा नेते हर्ष तनपुरे. की काय सांगाल, आता नगरपालिकेची निवडणूक चालू झाली आहे, 2 डिसेंबरला मतदान आहे, आपण मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत, एक काय वाटतंय की मतदारांमध्ये काय उत्साह वाटतोय?
राहुरी नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यापासून ते आज प्रचार आम्ही सुरू केला आहे. आमचं चिन्ह हे 25 तारखेला येईल, पण सर्वांच्या नुसत्या राजकीय दृष्टीने नाही, पण एक भावनिक जे नातं आमचं सर्व प्रभागांमध्ये आहे ते अनेक बळकट करण्यासाठी या ठिकाणी फेऱ्या घेतल्या जात आहेत. मागील आपली जी बॉडी होती, नंतर प्राजक्तदादा मंत्री झाले, त्या काळामध्ये जेवढी विकास कामं झालेली आहेत आणि जी कामं त्या पहिले कधी आपण म्हणतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली नसतील, पण ज्या ज्या आपले मागच्या टर्ममध्ये, त्याच्या मागच्या टर्ममध्ये ज्या ज्या आपले नगरसेवक होते त्या प्रत्येकानं 100% या ठिकाणी जे काम केलं त्याचं मी आपल्याला सांगतो की त्याचं फळ निश्चित स्वरूपात यावेळेस मोठ्या प्रमाणात आमच्या सर्व उमेदवारांना मिळणार आहे. सर्वप्रथम या मागील जेवढे नगरसेवक असतील सर्व आणि त्यानंतर ज्यांचा सगळ्यात मोठा वाटा या यशामध्ये असे म्हणजे आपले सर्व राहुरीचे नागरिक गेले कित्येक वर्ष आम्हाला फक्त आमच्या कामामुळं आणि जे नातं आम्ही जपलं त्यामुळं ते निवडून देत आहेत. तर मी खऱ्या अर्थानं राहुरीच्या नागरिकांचा आभार मानेल आणि जी विकास कामं झाले त्याचं श्रेय सुद्धा मी राहुरीच्या नागरिकांनाच देईल. कारण ज्यावेळेस आपण म्हणतो की एखादं काम करायचं आहे, कुठल्या कामाला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं पाहिजे, ते काम राहुरीच्या नागरिकांनी आमच्या समोर ठेवलं, त्यामुळे आम्ही ते काम करू शकलो. याचं सर्व श्रेय हे आपल्या नागरिकांना, जागरूक नागरिकांना जातं. कुठल्याही प्रकारे जे काम थोडंसं नंतर झालं तरी चालेल असं नागरिकांकडनं म्हणण्यात आलं, पण जे काम त्वरित व्हायला पाहिजे त्याच्या या जागरूक नागरिकांनी आम्हाला सर्वतोपरी माहिती दिली. त्यामुळं आज एवढे मोठ्या विकास कामांचं आपण डोंगर उभा करू शकलो. आणि नागरिकांचं जर आपण प्रतिक्रिया म्हणाल ते अत्यंत चांगले आहेत. असेच कामं पुढे व्हावेत अशी नागरिकांची मागणी आहे. त्यामुळं 100% विजय हा आमच्या सर्व 24च्या 24 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे जे सर उमेदवार आहेत त्यांचा होईल असं मला.
येणाऱ्या काळात असं काय व्हिजन असणार आहे पालिकेचं?
जी कामं आज चालू आहेत सर्वप्रथम ती पूर्णत्वाला नेले, कारण मध्ये प्रशासकाच्या काळामध्ये काही निर्णय घेतले गेले नाहीत किंवा त्याला काही तांत्रिक अडचणी असतील प्रशासनाच्या समोर, त्यामुळं किंबहुना ते घेतले गेले नसतील, ती कामं पूर्णत्वाला नेणं. अजून ज्या ज्या पद्धतीनं आपण समजतो की आज आता भूमिगत गटारींची कामं चालू आहेत, तर त्यामध्ये प्राधान्यानं रस्त्याचं काम, कारण आपण जर बघितलं व्यापारी पेठ ही किंवा दळणवळण जर चांगलं असेल तर व्यापारी पेठेला एक नवीन रूप येतं, त्याच्यात चलन फिरतं. त्यामुळं आम्ही त्या प्रयत्नात राहू की जास्तीत जास्त रस्त्यांची परिस्थिती चांगली व्हावी, ड्रेनेज सिस्टीम चांगली व्हावी, जेणेकरून जे आपल्याला रोगराईला किंवा कुठल्या गोष्टीला आपल्याला सामोरं जायला लागतं त्या गोष्टी आपल्याला सामोरं जायला लागणार नाहीत. कचऱ्याचं नियोजन असेल, या सर्व गोष्टी ज्या मधल्या काळात काही तांत्रिक ह्याच्यामुळं थांबलेल्या असतील तर त्या पहिले पूर्णत्वाला न्यायचं आमचं काम आहे.
समोर विखे आणि कर्डिले गटाचे उमेदवार आहे, आव्हान वाटते?
हे इलेक्शन म्हणजे हे आव्हानच आहे. कधी कुणाला, आमचं सगळ्यांचं धोरण एवढंच आहे की आम्ही कधी कुणाला कमी समजत नाही. सर्व ज्या त्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. आमचं प्राथमिक उद्दिष्ट हे नागरिकांच्या विकासासाठी राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
जनता पुन्हा संधी देईल असं वाटतं?
100%. कारण मी मगाशी आपल्याला सांगितलं की ज्या पद्धतीनं विकास कामांसाठी जनता पुढाकार घेते, जनतेला आशा आहे की ज्या मागच्या काळात असतील किंवा त्याच्या मागच्या काळामध्ये असेल, ज्या पद्धतीनं कामं झाली तर जनता कुठेतरी असं जाणवतं की जनता विकास कामांना प्राधान्य देते.
विकास कामांच्या जोरावर जनता पुन्हा संधी देईल आणि ही नगरपालिका तनपुरे गटाकडे येईल असं देखील युवा नेते हर्ष तनपुरे यांनी सांगितलं. कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.